पुण्यामध्ये घडलेली घटना ताजी असतानाच सांगलीत चालत्या शिवशाही बसमध्ये तरुणीची छेडछाड केल्याप्रकरणी एकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. पुणा ते सांगली ही शिवशाही बस येत असताना तरुणीची या बसमध्ये छेडछाड केल्याप्रकरणी एकावरती सांगली शहर पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर तरुणीला इस्लामपूरहून सांगलीकडे येणाऱ्या शिवशाही बसमध्ये आष्टाजवळ ही बस आल्यानंतर सदर संशयित तरुणाने तरुणीची चालत्या बसमध्ये छेडछाड केली. सदर घटनेने भयभीत झालेली तरुणी सांगली एस टी स्टँडवर एस टीच्या चालक आणि वाहकाला सर्व घटना सांगितली. हा तरुण पळून जाण्याच्या अवस्थेत असतानाच प्रवाशाने त्याला धरून चांगला चोप दिला आणि सांगली शहर पोलिसांच्या हवाली केले. वैभव वसंत कांबळे, राहणार सांगली असे या तरुणाचे नाव असून याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात याच्या या तरुणाच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याला जामीन न देता पंधरा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. ही घटना गुरुवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे.